Ambernath विधानसभेचे आमदार Drbalajikinikar यांनी आपल्या मतदारसंघातील नागरिकांसाठी मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाचं उद्घाटन Drbalajikinikar आणि मध्यवर्ती रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक मनोहर बनसोडे यांच्या हस्ते मध्यवर्ती रुग्णालयात पार पडलं. या उपक्रमाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना उतार वयात होणाऱ्या मोतीबिंदू आजारावर उपचार आणि शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहे. या उपक्रमाच्या उद्घाटनाच्या दिवशी मध्यवर्ती रुग्णालयात मोतीबिंदूच्या दहा शस्त्रक्रिया पार पडल्या. Ambernath मतदारसंघात दर महिन्यातील पहिला बुधवार आणि गुरुवार डोळे तपासणी शिबिर आयोजित करून ज्या रुग्णांना मोतीबिंदू आढळून येईल त्यांच्यावर शुक्रवारी मध्यवर्ती रुग्णालयात मोफत शस्त्रक्रिया केली जाणार आहे.